हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलेलो आहोत आगाखान पॅलेसमध्ये. पॅलेस म्हटलं की एक रॉयल फिलिंग येते, पण बाबा हे पॅलेस म्हणजेच एक जेल होते एकेकाळी. ब्रिटिशांनी महात्मा गांधी आणि कस्तुरबा गांधी यांना इथे जेलमध्ये जेल म्हणून ह्या पॅलेसमध्ये ठेवलेले होते आणि येथेच कस्तुरबा गांधींचा मृत्यू झालेला होता. त्यांची समाधी आपल्याला बघायला मिळेल. किती सुंदर हा पॅलेस आहे. साधारण 150 वर्षापूर्वीचा हा पॅलेस आहे. इथे महात्मा गांधीजींची आपल्याला मूर्ती बघायला मिळेल, जसं की साक्षात बसलेले आहेत. खूप साऱ्या गोष्टी पॅलेसच्या आतमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, पण खूप शांतता येथे आहे आणि लोकांची शांतता भंग करण्यासाठी आतमध्ये जास्त शूटिंग घेतलेलं नाही. पण ज्यांना खूपच काहीतरी वेगळं बघण्याची आवड आहे, फॉरेनच्या वस्तूं सारखी ही वास्तू आहे. खूपच सुंदर वेगळ्या प्रकारची तुम्हाला बघायला मिळेल. गड किल्ले यांपेक्षा काहीतरी वेगळं, शनिवार वाडा यांपेक्षा खूप वेगळा असा हा पॅलेस आहे. नक्की व्हिजिट द्या. खूपच सुंदर आणि पॉझिटिव्ह वाईब्स या ठिकाणी येतात. छान असं गार्डन आहे. खूप सुंदर पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकायला मिळेल. खूप सारे पॅरेट्सही इथे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना मेडिटेशन करतात त्यांनी या ठिकाणी येऊन मेडिटेशन करावं. खूपच शांतता आणि सुंदर वातावरण आहे. खूप चांगल्या प्रकारे मेंटेन ठेवलेलं आहे या पॅलेसला. इथे जर तुम्ही फोटो रील्स केल्या तर तुम्हाला नक्कीच कोणीही विचारेल कुठे केल्या कुठे केल्या, कारण हे पॅलेस म्हणजे फॉरेनचे चर्च वगैरे आहे यासारखं दिसतं. त्यामुळे कोणीही साहजिक विचारेलच. आणि येथे जे तिकीट आहे ते कॅशमध्ये नाही होत, ऑनलाईन करावंच लागतं, थोडा वेळ लागतो. बट आतमध्ये गेल्यानंतर खूप छान वाटते. आणि खराडी, विमाननगर, येरवडा यांपासून हे पॅलेस जवळ आहे. खराडीच्या साधारण 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती, येरवड्यापासून 2 ते 3 किलोमीटर अंतर, विमाननगरपासून 2 ते 3 किलोमीटर अंतर, कल्याणीनगरपासूनही खूपच जवळ आहे. रामवाडी मेट्रो स्टेशनजवळ हे पॅलेस तुम्हाला बघायला मिळेल. बघा किती सुंदर आहे. मला तर खूपच आवडले. तुम्ही तुमच्या लहान मुलांना येथे घेऊन येऊ शकता, त्यांना वेगवेगळ्या वस्तू दाखवू शकतात, आपल्या हिस्ट्रीबद्दल, इतिहासाबद्दल माहिती मिळेल. जे इंस्टाग्राममध्ये रील टाकतात त्यांच्यासाठी हे खूप छान आहे. येथे तुम्ही चांगल्या वेगळ्या वेगळ्या प्रकारे रील्स बनवू शकतात.
कारण ही एक ऐतिहासिक वस्तू आहे आणि हिचं सौंदर्य तुम्हाला इतर ठिकाणी कुठेच बघायला नाही मिळेल असं मी तरी म्हणेल. कारण एवढी स्वच्छता, क्लिनिंग जी आहे, मी खूप ठिकाणी गेले पण त्या ठिकाणी कुठेच एवढं बघितलं नाही, मंदिरं सोडले तर. या ठिकाणी पुरातनकालीन महात्मा गांधीजी, त्यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांनी ज्या वस्तू यूज केलेल्या आहेत, त्यांची चप्पल, जेवणाचा चमचा वगैरे, महात्मा गांधींचा चरखा, ह्या वस्तू तुम्हाला प्रत्यक्षात बघायला मिळतील. संग्रहित करून ठेवलेल्या ह्या वस्तू आहेत, नक्की बघा, छान वाटेल. येथे कस्तुरबा गांधींची समाधीही तुम्हाला मिळेल. खूप छान प्रकारे आतमध्ये आहे, जे मी दाखवलेलं नाही, यापेक्षाही खूप सुंदर आहे. बघितलं तर तुम्हाला खूपच आवडेल. सुंदरसे गार्डन आहे आणि बघा, हा काय सुंदर पॅलेस आहे हा. आले तर कायमच याल असा हा पॅलेस आहे. खूपच सुंदर. पुण्यामधील एक सुंदर स्वच्छ ठिकाण म्हणून हे ठिकाण ओळखले जाते. खूपच छान, मला तर खूपच आवडले, तुम्हालाही आवडेल. शांतता, जे वर्क फ्रॉम होम करतात त्यांनी वर्क फ्रॉम पॅलेस करू शकतात बरं का. तर बाय.